मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सुमित्रा मात्र सगुणाला बघून हॉस्पिटलमधनं बाहेर पडते. तेवढ्यात मात्र पायरी उतरताना तिचा पाय निसटतो आणि तिला सावरायला मात्र तिथे जानकी येते. त्यानंतर जानकी बोलू लागते, आई असाच हात हक्काने हातात राहू द्या. तेवढ्यात मात्र आता सुमित्रा तिला काही उत्तर देत नाही. त्यानंतर मात्र जानकी नानांची चौकशी करू लागते, तुमची तब्येत कशी आहे, औषधं वगैरे घेताना हे सगळं विचारू लागते. तेव्हा मात्र सुमित्रा होकार देते. त्यावर सुमित्रा म्हणते, ओवी कशी आहे? तेव्हा आता ती सांगू लागते, ओवी व्यवस्थित आहे, सुखरूप आहे. त्यानंतर मात्र सुमित्रा विचारते की अजून कोणाला काही लागलं नाही ना? तर आता अजून कोणाला म्हटल्यावर जानकीला फारच आनंद होतो आणि ती म्हणते, म्हणजे ऋषिकेशला म्हणताय का? आणि तेवढ्यातच मात्र ऋषिकेश हा शब्द काढल्यावर ऋषिकेश तिथं पोचतो आणि तो जानकीला चल म्हणतो. तेव्हा मात्र जानकी सांगते, तुम्ही आईशी बोला ना, आई बघा तुमची चौकशी, असं ती अर्धवटच बोलते. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि ऋषिकेश म्हणू लागतो की आपलं इथं कोणी नाही आहे. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, असं बोलायचं नाही बरं का ऋषिकेश दादा, ह्या आमच्या आई आहे. तेव्हा मात्र आता जानकी तिला म्हणते, आमच्या आई म्हणजे काय, त्या आमच्यासुद्धा आई आहे. असं म्हटल्यावर आता ऋषिकेश तिला ओढतच नाही तो आणि म्हणतो की इथं आपलं कोणी नाही आहे आणि जानकीला मात्र तिथून घेऊन जातो. त्यानंतर त्या गोष्टीचा फायदा लगेच ऐश्वर्या घेते आणि सुमित्राजवळ येऊन म्हणू लागते की चल आई, आपण घरी जाऊया आणि उगाचच त्यांचा विचार करत बसू नका, मग तुमचा बीपी वाढतो आणि तुम्हालाच त्रास होतो, कशाला उगाच त्यांचा विचार करायचा, चला आपण घरी जाऊया, असं म्हणून ती सुमित्राला तिथून घेऊन जाते. दुसरीकडे मात्र जानकी आणि ऋषिकेश सगुणाजवळ बसलेले असतात आणि आता सगुणा मात्र तिची माफी मागत असते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आता तू तुझी तब्येत सांभाळ आणि गुलाब आता आपल्याला घरी निघायला हवं, ओवीसुद्धा तिथे एकटी आहे. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, तुला माहिती आहे का पण तुला अजून या गुलाबला आयुष्यभर झेलायचं आहे ना, म्हणून तुझी तब्येत एवढी ठीक आहे. आणि हे म्हटल्यावर मात्र सगळेजण आता हसू लागतात. त्यानंतर आता गुलाब आणि ऋषिकेश घरी निघून जातात आणि जानकी मात्र तिच्याजवळ थांबते. त्यानंतर ते दोघे निघून गेल्यावर आता सगुणा तिची पुन्हा माफी मागू लागते आणि खरंच मला माफ करा, मी तुमच्याशी फार वाईट वागले, खरं तर त्या ऐश्वर्याच्या नादी मी लागायला नको होतं आणि असं म्हणून ती रडू लागते. त्यावर जानकी तिला समजावून सांगते, परंतु सगुणा म्हणते, तुम्ही यापुढे सावध राहा. तेव्हा मात्र जानकी म्हणते, पण तू असं का म्हणते? तेव्हा सगुणा घडलेला सगळा प्रकार सांगते की हे सगळं ऐश्वर्या मॅडमने तुमच्यासाठीच केलं होतं, कारण मी त्यांना सांगितलंही नव्हतं मी तिथे येणार आहे म्हणून आणि मी अचानक तिथे आले, त्यामुळे आता तुम्ही जपून राहा. आणि हे ऐकल्यावर मात्र आता जानकीला पुन्हा टेन्शन येतं की ऐश्वर्या अजून काय काय करणार आहे. त्यानंतर जानकी तिचे डोळे पुसते आणि म्हणते, तू आता तुझ्या तब्येतीची काळजी घे आणि तू मनाने खूप चांगले आहे मला माहीत आहे आणि हाच तुझा चांगुलपणा असाच कायम ठेव, म्हणजे तुला अजूनच छान वाटेल असं तिला खूप समजावून सांगते आणि पुन्हा ऑक्सिजन मास्क तिला लावते आणि आराम करायला लावते. दुसरीकडे मात्र सौमित्र आणि अवंतिका एकमेकांशी बोलत असतात तेव्हा सौमित्र अवंतिकाला सांगतो की तू जे बोलत होती ते खरं होतं. तर तेव्हा मात्र ती म्हणू लागते, बघ मी तुला सांगितलं होतं ना. तेव्हा ते दोघं तिच्याच विषयावर बोलत असतात की तिने कसं काय हे जमून आणलं. त्यावर आता अवंतिकाला सुद्धा खात्री पटते आणि सौमित्राला सुद्धा खात्री पटते. तेवढ्यात अवंतिका अजून काही तिच्याविषयी बोलणार आणि इकडे सौमित्राचं लक्ष जातं की ऐश्वर्या दाराजवळ आहे म्हणून तो तिला शांत करतो. दुसरीकडे ऐश्वर्याला आणि सुमित्राला बघून लगेचच अवंतिका आणि सौमित्र उठून त्यांच्याजवळ जातात आणि इकडे अवंतिका विचारू लागते तब्येत कशी आहे, तर लगेच इकडे ऐश्वर्या म्हणते जिवंत आहे आणि असं म्हटल्यावर लगेचच सौमित्र तिच्याकडे रागाने बघतो. तेव्हा सौमित्र विचारतो आई कसं आहे सगळं, तर तेव्हा ती म्हणते सगळं आहे आता व्यवस्थित आणि ऋषिकेश जानकी तिच्यासोबत आहे, त्यांनीच सगळा हॉस्पिटलचा खर्च केला. तेव्हा आता सौमित्र म्हणतो हो ना, करतो कोण आणि भोगायला कोणाला लागतं. हे ऐकल्यावर मात्र आता पुन्हा ऐश्वर्याला राग येतो, परंतु सौमित्र नेहमीप्रमाणे तिला टोमणे मारतच असतो. आणि आता ऐश्वर्या म्हणते चला तुम्ही उपाशीच बाहेर गेल्या होत्या, आता जेवून घ्या. इकडे मात्र अवंतिकाला सौमित्र म्हणतो हो बरोबर आहे अवंतिका, तू आईला जेवायला वाढ, काय आहे ना आपली काळजी आपणच घ्यायला हवी आणि हिला पण दे जेवायला, हिला पण भूक लागली असेल असं म्हणून तो अवंतिकाला सांगतो आणि अवंतिका चला आई मी तुम्हाला जेवायला वाढते म्हणून तिला तिथून घेऊन जाते. इकडे ऐश्वर्यासुद्धा निघतच असते, तेवढ्यात ती पुन्हा मागे फिरते आणि ती म्हणते तुझं काय आहे, तुला काय वाटतं मी तुला नेहमी ऐकून घेते, तू मला टोमणे मारतच जाशील का? तर तेव्हा मात्र ती पुढे बोलते मला जास्त टोमणे मारायचे नाही बरं का, आणि असं म्हणून ती निघून जाणार. तेवढा सौमित्र म्हणतो ए थांब, तुला काय नेहमीच घाई असते का गं, आता माझं पण ऐकून घे, टोमणे मारतो म्हणजे मी हे सगळं संपवणार आहे. तेव्हा मात्र ती म्हणते कोण थांबवणार मला, तर तेव्हा तो म्हणतो मी तुला पूर्ण पुराव्यानिशी संपवणार आहे हे लक्षात ठेव आणि एक दिवस या घराचं मी कोर्ट करेल आणि तुला मात्र पुराव्यानिशी मी संपवून टाकणार आहे, हा माझा शब्द लक्षात ठेव आणि जर का मी असं केलं नाही ना तर मी माझी वकिली सोडेल. आणि हे म्हटल्यावर मात्र आता सौमित्र पुढे म्हणू लागतो की तू तीच बाई होती याची मला खात्री आहे. तर तेव्हा आता ती म्हणू लागते म्हणजे तुला काय म्हणायचं, मीच केलं आहे का, तुझा असा संशय आहे का? तेव्हा सौमित्र जोरात ओरडून म्हणतो संशय नाही, मला पूर्ण खात्री आहे की हे तूच केलं आहे असं म्हणून तो तिथून निघून जातो. त्यानंतर आता ऐश्वर्याला प्रचंड राग आलेला असतो. दुसरीकडे जानकी मात्र देवाजवळ दिवा लावते आणि देवाच्या पाया पडते, देवाला विनंतीही करते. तेवढ्यातच मात्र तिथे ऋषिकेश येतो आणि हातामधले पैसे बघून तो जानकीला विचारतो, काय गं, काय विचार करते? तेव्हा ती सांगू लागते, विचार असा काही नाही, पण आता तिच्या फीची काळजी तुम्ही करू नका, मी उद्या प्रिन्सिपलला भेटायला जाणार आहे, पण आता 5,000 राहिले आहे आणि घरातला किराणासुद्धा संपला आहे, मग आता करायचं काय? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, खरंच गं, माझ्यामुळं तुम्हाला दोघींना हे दिवस बघायला लागले. आता मात्र जानकी म्हणते, तुमच्यामुळे का आणि सॉरी कशाला म्हणतात, तुमच्या या मनगटामध्ये खूप ताकद आहे, हे विसरलात का तुम्ही? 1 रुपयाचे तुम्ही 1 लाख केले होते, हे मला अजूनही आठवतं आहे. तेव्हा मात्र जानकी आणि ऋषिकेश पुन्हा हिमतीने उभे राहणार असा विचार करतात, पण आता काम शोधायला तर हवं, त्याशिवाय पैसा कसा मिळणार असा ते विचार करू लागतात. आणि तेवढ्यातच आता दोघंही विचारात पडतात, कारण ओवीसाठी मात्र त्यांना काही ना काही करायलाच हवं आणि आता एकमेकांची साथ सोडणार नाही. आपण वेगळे झालो तर आपण कमजोर होतो, त्यामुळे आपण एकत्र असल्यावर स्ट्रॉंग राहतो असं म्हणून ते दोघंही एकमेकांना जवळ घेतात. दुसरीकडे मात्र संतापलेली ऐश्वर्या स्टोअर रूममध्ये जाते आणि आता तिने जो काही बोर्ड लिहिलेला असतो पहिल्यापासून तो बघत असते. त्यानंतर मात्र ती म्हणते की खरंचच एवढं मोठं झाड होतं ते मी बाहेर काढलं आणि आत्ता आलेलं गवत माझं काय बिघडवणार आहे. पण यांना हे कळतच नाही, यांनासुद्धा त्यांच्यासारखं घराच्या बाहेर काढायला हवं, पण नको, तीच हिस्ट्री कशाला रिपीट करायला हवी ना. आता ह्या दोघांच्या नात्यामध्ये खूपच बॉन्ड आहे ना, तर मात्र आता मला हाच तुटला पाहिजे आणि यांच्यामध्ये खूप भांडणं लावायला पाहिजे आणि हे दोघं कोर्टासारखेच एकमेकांच्या विरुद्ध उभे राहिले पाहिजे असा ती विचार करते. पण हे कसं करायचं मी, असा ती विचार करत असते. तेवढ्यात मात्र तिचं लक्ष स्वतःकडेच जातं, म्हणजे आरशात बघून ती म्हणते, मीच ती आहे, म्हणजे ऐश्वर्या, आणि माझ्यासारख्या सुंदर मुलीला लात मारून तू त्या अवंतिकासोबत लग्न केलं ना, मग आता असं कसं, या गोष्टीचा तर फायदा मी घेणारच आणि तुमचा संसार पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकणार, असं ती मनाशी म्हणून खूप हसू लागते. दुसरीकडे मात्र जानकी प्रिन्सिपलला भेटायला आलेली असते. तेव्हा प्रिन्सिपल ओवीचं फार कौतुक करतात, प्रत्येक गोष्टीत ती पुढे असते आणि हे एवढं करूनसुद्धा अभ्यासातही ती मागे पडत नाही बरं का, असं सांगू लागते. तेव्हा मात्र जानकी म्हणते, मी ही फी द्यायला आले होते आणि फी न मोजतात प्रिन्सिपल ती ड्रॉवरमध्ये ठेवतात. तेव्हा जानकी म्हणते, मॅडम तुम्ही एकदा फी मोजून घ्या, कारण की फी कमी आहे, थोडी नाही खूपच कमी आहे. तेव्हा मात्र प्रिन्सिपल पैसे मोजतात आणि त्या म्हणतात, एवढीच, पण असं नाही चालणार हो, शाळेचे पण काही नियम असतात. तेव्हा ओवी रडू लागते, आता कसं होणार म्हणून. आता जानकी म्हणते, मला खरं मान्य आहे 25,000 भरायचे आहे, पण आत्ता एवढेच आहे. पण ओवी खूप रडल्यामुळे आता जानकीलाही टेन्शन येतं. पुढील भागात आपण बघणार आहोत की जानकी मात्र देवारा पुसत असते आणि देवाशी बोलत असते की देवा, आता काहीतरी तूच चमत्कार कर, मला माझ्या मुलीची फी भरायची आहे, काहीतरी आता तूच चमत्कार घडवून आण. आणि असं म्हणताना मात्र नानांचं खरं मृत्यूपत्र ज्या ड्रॉवरमध्ये असतं तिथे मात्र तो कपडा अडकतो ज्याने जानकी देवारा पुसत असते. दुसरीकडे मात्र नाना सुमित्रा आणि अवंतिका सोबत असतात तेव्हा सुमित्रा त्यांना विचारू लागते, तुम्हाला काही सांगायचं आहे का, तुम्हाला काही बोलायचं आहे का? तेव्हा नाना मात्र अवंतिकाकडे बोट करून काही गोष्टी खुणवू लागतात, सांगू लागतात आणि हे सांगण्यासाठी धावतच अवंतिका सौमित्राकडे जाते. दुसरीकडे मात्र सौमित्राच्या रूममध्ये ऐश्वर्या आलेली असते आणि ती पुन्हा सौमित्राशी जवळकीक साधण्याचा प्रयत्न करते, पण यावेळेला ती त्या दोघांमध्ये भांडण लावण्यासाठी हे सगळं करत असते. आणि अवंतिका जेव्हा पळतच रूममध्ये येते तेव्हा मात्र ऐश्वर्याचा हात सौमित्राच्या हातामध्ये असतो आणि हे बघून मात्र आता अवंतिकाचा खूपच संताप होतो आणि हेच मात्र ऐश्वर्याला पाहिजे असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.